पनवेल महापालिकेचे माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी लंडन दौऱ्यादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक निवासस्थानाला भेट दिली. बाबासाहेब लंडनमध्ये शिक्षण घेत असताना ज्या घरात वास्तव्यास होते त्या घराचे आता म्युझियममध्ये रूपांतर करण्यात आले असून त्यामध्ये त्यांनी वापरलेल्या अनेक वस्तू आणि दुर्मिळ छायाचित्रांचे जतन करण्यात आले आहे. या निवासस्थानाला भेट देताना मिळालेला अनुभव अत्यंत आनंददायी आणि प्रेरणादायी असल्याचे म्हात्रे यांनी सांगितले. लंडनला जाणाऱ्या प्रत्येक भारतीयांनी या म्युझियमला आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन अरविंद म्हात्रे यांनी यावेळी केले.
आपण लंडन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि आपण पाहत असाल का या आज हा म्युझियम बनवलेला आहे आणि या म्युझियममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जुन्या आठवणी, जुन्या कोणाकोणाला दिलेले पत्र आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीने इथे इंग्लंडला अर्थशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी आले होते एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकवीस साली असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि या कालामधून जो अर्थशास्त्रामधून पी एच डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशातले पहिले अर्थ पी एच डी घेणारे अर्थशास्त्रज्ञातले होते. आणि दुसरी गोष्ट असं याच्यामध्ये आम्हाला वाचण्यामध्ये मिळालं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर रिझर्व्ह बँकेची जी स्थापना भारतामध्ये केली का त्याचा जनक इथला अभ्यासक्रम केल्यामुळं डॉक्टर बाबासाहेबांना खूप मोठ्या त्याच्यामधून आयडिया मिळाल्या. तसेच आज आपण याच्यावरती हा म्युझियम बनवलेला आहे, याच्यावरती आपण पाहत असाल का इथेशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपायचं बेड इथेशी आहे आणि तसेच इथेशी टेबल जिथे अभ्यास करायचे तर टेबलसुद्धा इथेशी आपल्याला पाहायला मिळेल. तिथे चष्मासुद्धा आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गौतम बुद्धांचे प्रेरक होते, ते गौतम बुद्धांचे सुद्धा याच्यामध्ये वस्तू इथेशी ठेवलेल्या आहेत. तसेच आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कम्युनिस्ट विचाराचे होते. ते कम्युनिस्टांच्या याच्यावरचं सुद्धा इथेशी तस्वीर आणि फोटो आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीने एक खूप आनंदाची गोष्ट वाटतो का प्रत्येक भारतीय नागरिकांनी ज्यावेळी लंडनला येतील त्यावेळी आवर्जून या म्युझियमला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिथे राहायचे तो निवासस्थान पाहण्यासाठी नक्की यावे, कारण एक स्फूर्ती मिळत असतो इथल्या नागरिकांना सुद्धा, जे भारतामधले नागरिक लंडनमध्ये राहतात त्यांना एक स्फूर्ती मिळत असतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्या देशासाठी ज्यांनी भारताची घटना आज तुम्हा आम्हाला दिले. आज माझ्यासारखा व्यक्ती नगरसेवक होऊ शकला, रायगड जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होऊ शकला, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळेच आज आपण होऊ शकलो. आणि मला खूप आनंद वाटतो का या पूर्ण इंग्लंडमध्ये मी फिरत असताना, काल मॅ मॅनेस्टरमध्ये जात असताना तिथं महात्मा गांधीजींचं फोटो बघितलं आणि तसंच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, म्हणजे दीडशे वर्ष राज्य केले या इंग्लंड जाई त्या ठिकाणी त्या वस्तूमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीजींचं आज वस्तू आणि फोटो इथे जे आहेत हे फार पाहण्यासारखं मिळेल. आणि मला खूप आनंद वाटतोय का मी आज नतमस्तक होऊन डॉक्टर बाबासाहेबांचं दर्शन घेतो.